कोणता स्टेशन? परवाची तारीख एकच आहे का?
नमस्कार मित्रांनो, आज आपण उभे आहोत हे जामनेरच्या ऐतिहासिक अशा रेल्वे स्टेशनवर. जामनेर हे खानदेशातील जळगाव जिल्ह्यातील एक तालुक्याचं ठिकाण. कोण्या एकेकाळी समृद्ध अशी ही वाणिज्य अशी बाजारपेठ आणि या बाजारपेठेला इंग्रजांच्या काळीन अधिकाऱ्यांनी तिचं महत्त्व ओळखून या रेल्वे लाईनद्वारे मुख्य रस्त्याला मुंबईला जोडण्याचं काम केलं होतं. त्यांनी पाचोरा ते जामनेर खास अशी माल वाहतूक, त्यानंतर प्रवासी वाहतूक यासाठी ही पाचोरा ते जामनेर अशी रेल्वे गाडी चालू केली होती. ही गाडी पीजे गाडी म्हणून प्रसिद्ध होती, पाचोरा जामनेर. पण आमच्या या तावडी प्रदेशातील लोक तिला पीजी गाडी म्हणूनच ओळखायचे. आले पीजी, आले पीजी, आले पीजी. आणि पाचोऱ्यावरून सकाळी 8ला निघणारी ही पीजी सगळ्यांची लाडकी जामनेरला 10 वाजता पोहोचायची आणि जामनेरहून 5 वाजता निघायची. असं एक नातं या पीजी गाडीचं तयार होऊन गेलं होतं की तिचा वेळ बांधून गेलेला होता. त्या वेळेवर या परिसरातल्या शेतकऱ्यांचं, मजुरांचं, व्यापाऱ्यांचं दैनंदिन जीवन वेळाच अशा त्यांनी बांधून घेतलेल्या होत्या. शेतात जाण्याची वेळ, चला पीजे आली, चला शेतात, पीजे चालले, चला सुट्टी करा. आणि अशा या वळणावळणाने ती यायची. पाचोऱ्याहून वरखेडे, पिंपळगाव, हरेश्वर, शेंदुर्णी, पहूर, भागदरा, छोट्या छोट्या गावांना ती जायची, जोडायची. लोक उत्सुकतेने तिचं स्वागत करायचे, तिच्याशी जवळीक निर्माण करायचे. आणि या खेड्यापाड्यातल्या लोकजीवनाशी ही पीजे गाडी अशी एकरूप होऊन गेलेली होती. तिचे ड्रायव्हर, तिचे कर्मचारी आणि सगळे या प्रदेशातले लोक हे सगळे एकमेव झालेले होते. आणि ही जी पीजे गाडी त्यांना आपली जवळची वाटत होती. पण 1918 साली सुरू झालेले पीजे गाडीने आता कोरोना काळामध्ये शेवटचा श्वास घेतला. 2016 साली 2016 सालापर्यंत तिचं सगळं प्रशासन इंग्रज सरकारकडेच होतं, त्यामुळे त्यात सुधारणाही करता येत नव्हती. अगदी नॅरोगेज बघा, नॅरोगेज तिचं हे सगळं आणि मातीवर रोड अंथरलेले आहेत. आणि तशातच ती 3-4 डबे तिचे छोटे छोटे झुकू झुकू खळखळ चालणारे, अगदी शेतकरी शेतमजूर बसायचे, आपलं शेत कापसाचे गटोळे त्यात ठेवायचे. आणि गाडीचे वळणं असे होते की बांधावरून ते जायचे, तर बांधा शेतातले कामकरी शेतकरी त्यात चालू गाडीत बसून जायचे. ते लगेच पायलटसुद्धा त्यांचं स्वागत करायचे, हे करायचे. विद्यार्थी असेल, मजूर असतील, शेतकरी असतील, व्यापारी असतील, या सगळ्यांशी या पीजे गाडीचं एक नातं जोडलं होतं. आणि कोरोना काळात रेल्वे सेवा ठप्प झाली, ही गाडीसुद्धा थांबली. आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करून आता या गाडीला नवं स्वरूप प्राप्त करून देण्याचं ठरवलेलं आहे. हा रेल्वे मार्ग ब्रॉडगेजमध्ये रूपांतरित करून पाचोऱ्यापासून आता ही बोदवडपर्यंत जाणार आहे. नवी लाईन तयार होणार आहे, नवी गाडी येणार आहे, सारं नवं वैभव प्राप्त होणार आहे. पण या सगळ्यांची, खानदेशवासियांची ही लाडकी पीजे मात्र आमच्या आठवणीत राहणार आहे. आणि त्या आमची लाडकी पीजे कशी होती त्या संदर्भातली एक कविता मी तुमच्यापुढे सादर करतो.
तर आमच्या या लाडक्या पीजे गाडीसाठी तिचं वर्णन करणारी ही कविता मी आता तुमच्यापुढे सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे पीजे गाडी. पाचोरा ते जामनेर सुरू होती पीजे गाडी, सुरू होती पीजे गाडी. पाचोरा ते जामनेर सुरू होती पीजे गाडी, सुरू होती पीजे गाडी. चाले झुकू झुकू भारी तिची सगळ्यांना गोळी, चाले झुकू झुकू भारी तिची सगळ्यांना गोळी. पाचोरा ते जामनेर सुरू होती पीजे गाडी, सुरू होती पीजे गाडी. चाले झुकू झुकू भारी तिची सगळ्यांना गोळी, चाले झुकू झुकू भारी तिची सगळ्यांना गोळी. कोण्या काळी सुरू केली साहेबानं त्याच्यासाठी, कोण्या काळी सुरू केली साहेबानं त्याच्यासाठी. वाहे भरू भरू पठ्ठ्या केळी कापसाच्या गाठी, वाहे भरू भरू पठ्ठ्या केळी कापसाच्या गाठी. पाचोरा ते जामनेर सुरू होती पीजी गाडी, सुरू होती पीजी गाडी. चाले झुकू झुकू भारी तिची सगळ्यांना गोळी, तिची सगळ्यांना गोळी. साहेबाचा थाट माट गेला गेला मायदेशी. साहेब गेला, स्वातंत्र्य मिळालं आणि साहेब निघून गेला, पण गाडी मात्र इथेच राहिली साहेबाची आठवण म्हणून. साहेबाचा थाट माट गेला गेला मायदेशी. पीजे गाडी चाले भारी रुबाबात होती तशी, पीजे गाडी चाले भारी रुबाबात होती तशी. गेला रुबाब दरारा पुढे. साहेब गेल्यावर गाडी सुद्धा अशी फिकी फिकी झाली. गेला रुबाब दरारा गाडी खाली खाली झाली. गेला रुबाब दरारा गाडी खाली खाली झाली. गाव खेड्याच्या मातीची गाडी विचारे खुशाली. साहेब गेल्यावर मात्र तिने गावखेड्याचा आसरा धरला. गावखेड्यातल्या माणसाशी ती एकरूप झाली. पाचोरा ते जामनेर सुरू होती पीजे गाडी, सुरू होती पीजे गाडी. चाले झुकू झुकू भारी तिची सगळ्यांना गोळी, तिची सगळ्यांना गोळी. तिच्या तालावर मारे चाले चाले कारभारी. शेतकरी, शेतमजूर, व्यापारी तिच्या तालावर मारे चाले चाले कारभारी. रान वाटा धुंदाळती काम करी शेतकरी, रान वाटा धुंदाळती काम करी शेतकरी.
झाडा झुडपांशी तिचे नाते प्रेमाचे जडले. झाडा झुडपांशी तिचे नाते प्रेमाचे जडले. गाव शिवाराला तिने एका रेषेत जोडले. झाडा झुडपांशी तिचे नाते प्रेमाचे जडले. गाव शिवाराला तिने एका रेषेत जोडले. पाचोरा ते सुरू, पाचोरा ते जामनेर अशी, पाचोरा ते जामनेर सुरू होती पीजे गाडी. चाले झुक झुक बारी तिची सगळ्यांना गोळी. <clears throat> चाले झुक झुक बारी तिची सगळ्यांना गोळी. चाले झुक झुक बारी तिची सगळ्यांना गोळी.